नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावी, विषय भूगोल, पाठ चौथा हवा व हवामान या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, मी कोण? मी नेहमी बदलत असते. उत्तर आहे हवा. मी सर्व ठिकाणी सारखे नसते. उत्तर आहे हवामान. मी जलबिंदूचे स्थायी रूप असते. उत्तर आहे हिम. मी वातावरणात बाष्परूपात असते. उत्तर आहे आर्द्रता. पुढील प्रश्नाकडे जाऊया. उत्तरे लिहा. आकडा 1, महाबळेश्वरचे हवामान थंड का आहे? उत्तर, महाबळेश्वर हे ठिकाण अति उंचावर म्हणजे सह्याद्री पर्वतरांग उंच ठिकाणी आहे. समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जावे तसतसे हवेचे तापमान कमी होत जाते, म्हणून महाबळेश्वरचे हवामान थंड आहे. पुढील प्रश्न पाहूया. समुद्रकिनाऱ्याजवळील हवामान दमट असते, कारण काय? उत्तर पहा. समुद्रकिनारी भागात समुद्राचे पाणी सूर्याच्या उष्णतेने तापते. त्या पाण्याची वाफ हवेत मिसळते. हवेतील बाष्पाचे प्रमाण अधिक झाल्यास हवा दमट होते, म्हणून समुद्रकिनाऱ्याजवळील हवामान दमट असते. पुढील प्रश्न पाहूया. हवा व हवामान यामध्ये कोणता फरक आहे? उत्तर पहा. हवा आणि हवामान यातील फरक पाहूया. एखाद्या ठिकाणची विशिष्ट वेळेला असणारी वातावरणाची अल्पकालीन स्थितीला हवा म्हणतात. एखाद्या ठिकाणच्या हवेच्या दीर्घकालीन सरासरी स्थितीला हवामान असे म्हणतात. हवा कशी आहे हे त्या वेळेनुसार सांगता येते. हवामान दीर्घकालीन परिस्थितीनुसार सांगतात. हवेत सतत बदल होत असतो व तो सहजपणे जाणवतो.
हवामानातील बदल दीर्घकाळाने होतात व ते सहज जाणवणारे नसतात. पुढील प्रश्न पाहूया. हवेची अंगे कोणती? उत्तर: तापमान, वारे, आर्द्रता, वायुदाब, वृष्टी ही हवेची मुख्य अंगे आहेत. पुढील प्रश्न, समुद्र सानिध्य व समुद्रसपाटीपासूनची उंची यांचा हवामानावर कोणता परिणाम होतो? उत्तर पहा. समुद्र सानिध्याचा हवामानावर होणारा परिणाम. समुद्र सानिध्य असणाऱ्या भागात सूर्याच्या उष्णतेने समुद्राचे पाणी तापल्याने मोठ्या प्रमाणावर पाण्याची वाफ होऊन हवेत मिसळते. त्यामुळे या भागातील हवेत बाष्पाचे प्रमाण वाढून हवामान दमट होते. याउलट समुद्र सानिध्य असणाऱ्या भागात हवेत बाष्पाचे प्रमाण कमी असल्याने हवामान कोरडे होते. समुद्रसपाटीपासूनच्या उंची यांचा हवामानावर होणारा परिणाम. समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जावे तसतसे हवेचे तापमान कमी होते, त्यामुळे हवामान थंड असते. याउलट समुद्रसपाटीजवळच्या भागात भूपृष्ठाजवळची हवा तापलेली असल्याने हवामान उष्ण असते. पुढील प्रश्न पहा. खालील हवामान स्थितीसाठी तुमच्या परिचयाची ठिकाणे लिहा. या ठिकाणी आपण नकाशा संग्रह वापरणार आहोत. या ठिकाणी तक्ता पहा. उष्ण, उष्ण व दमट, शीत, उष्ण व कोरडे, शीत व कोरडे. या ठिकाणी उष्ण तापमान कोणत्या ठिकाणचं असेल? या ठिकाणी आपण आपल्या परिचयाची ठिकाणे लिहिणार आहोत. या ठिकाणी मी उत्तर लिहिलं आहे भोपाळ. तुमची उत्तरे यापेक्षा वेगळी असू शकतात. यानंतर उष्ण व दमट हवामान, उत्तर आहे मुंबई. शीत हवामान, उत्तर आहे शिमला. उष्ण व कोरडे हवामान, उत्तर आहे नागपूर. शीत व कोरडे हवामान, उत्तर आहे महाबळेश्वर. तुम्हीही नकाशा संग्रहाचा वापर करा आणि तुमच्या परिचयाची ठिकाणे या ठिकाणी लिहा. पुढील प्रश्नाकडे जाऊया. पुढील तक्ता पूर्ण करा. हवा आणि दुसऱ्या बाजूला हवामान. हवा या रकान्यामध्ये पहा पहिला मुद्दा, वातावरणाची अल्पकालीन स्थिती. हवामानामध्ये हवेची दीर्घकालीन स्थिती.
हवा यामध्ये लवकर बदलते, हवामान लवकर बदलत नाही. हवा यामध्ये तिसरा मुद्दा, विशिष्ट ठिकाणाच्या संदर्भाने व्यक्त केली जाते. हवामान पहा, सर्वच ठिकाणाच्या संदर्भाने व्यक्त केली जाते. हवामध्ये चौथा मुद्दा पहा, हवेची अंगे तापमान, वायुदाब, वारे, आर्द्रता, वृष्टी. हवामान यामध्ये पहा, हवामानाची अंगे तापमान, वारे, वृष्टी, आर्द्रता, हवेचा दाब. तर मुलांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी हा स्वाध्याय संपलेला आहे. स्वाध्याय तुम्हाला समजला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.